आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in। Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290।
महिला बाईक रॅलीचा समारोप, महिला सक्षमीकरणास प्राधान्य, जिल्हाधिकारी अनिल पाटील. जिल्हा पोलीस प्रशासनामार्फत राबविला जात असलेल्या ग्रामसंवाद या अभिनव उपक्रमाला नागरिकांचा आणि विशेषतः महिलांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. आपल्या जिल्ह्यात पुरुषांपेक्षा महिलांची संख्या अधिक असल्याने महिलांच्या समस्या सोडविण्यास, त्यांच्या सक्षमीकरणास प्रथम प्राधान्य असल्याचे जिल्हाधिकारी अनिल पाटील म्हणाले. महिला सक्षमीकरणाच्या अनुषंगाने जिल्हा पोलीस प्रशासन आणि महिला व बाल विकास विभागाच्या वतीने महिला पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांच्या बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते.
श्रीमती राजे
या रॅलीच्या समारोप प्रसंगी जिल्हाधिकारी बोलत होते. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, अपर पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले, श्री काटकर उपस्थित होते. यावेळी जिल्ह्यातील विशेष कामगिरी केलेल्या महिला व मुलींचे सत्कार देखील करण्यात आले. जिल्हाधिकारी म्हणाले, आज या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या महिलांची संख्या खूप जास्त होती. महिला सक्षमीकरणाचे विविध कार्यक्रम गाव पातळीवरही होणे आवश्यक आहे, जेणेकरून महिलांचा सहभाग वाढेल आणि प्रशासन करत असलेले काम त्यांच्यापर्यंत पोहोचेल, असेही ते म्हणाले. पोलीस अधीक्षक श्री अग्रवाल म्हणाले, सिंधुदुर्ग पोलीस प्रशासनामध्ये महिलांचे प्रमाण अधिक आहे. भरोसा सेलच्या माध्यमातून अनेक समस्यांचे निराकरण करण्यात येत आहे. मागील वर्षात 158 प्रकरणे सोडविण्यात प्रशासनाला यश आले आहे.
जिल्हा सिंधुदुर्ग. जलतरण खेळामध्ये राष्ट्रीय खेळाडू म्हणून सुवर्ण पदक संपादित केलेले आहे.
भरोसा सेलमुळे अनेक कुटुंब जोडल्या गेले आहेत. तालुका स्तरावरील पोलीस ठाण्यात देखील महिला कक्ष कार्यरत असल्याने महिलांना मुख्यालयात येण्याची गरज राहिलेली नाही. डायल 112 हा प्रकल्प राबविला जात आहे. 112 या नंबरवर कॉल आल्यानंतर पोलिसांकडून तात्काळ प्रतिसाद दिला जातो. विशेष म्हणजे या क्रमांकावर महिलांच्या मदतीसाठी कॉल आल्यावर तात्काळ मदत देण्यात येते आणि संबंधित महिलांना पुन्हा कॉल करून त्यांची चौकशी देखील केली जाते, असेही श्री अग्रवाल म्हणाले. यावेळी शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त जिल्हा क्रीडा अधिकारी श्रीमती विद्या शिरस पॉवर लिफ्टिंग आणि मेघना शिंदे आट्यापाट्या गिर्यारोहण या प्रकारात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल मुख्य वित्त व लेखा अधिकारी श्रीमती राजश्री पाटील, राष्ट्रीय खेळाडू भूमी सावंत सॉफ्टबॉल, केशर निर्गुण कॅरम, अक्सा शिरगावकर धनुर्विद्या, पूर्वा गावडे जलतरण, तर राज्यस्तरीय खेळाडू म्हणून वनिता निकम हँडबॉल यांना गौरविण्यात आले.
श्रीमती राजे सुवर्ण पदक प्राप्त केलेले आहे. तसेच भारताच्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून 15 ऑगस्ट 2024 रोजी युरोप खंडातील सर्वोच्च शिखर माउंट एल्ब्रुस हे शिखर दुर्ग त्यांच्या आई वडिलांना पण मी सोबत बोलवत आहे. कृपया आई वडिलांना सुवर्ण पदक संपादित केलेले आहे.
सांगा हलायचं कधी ते.
No.1 Nirdhar news, Oros.